नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता राज्यात हिस्से वाटपाची मोजणी केवळ 200 रुपयामध्ये केली जाणार आहे आणि यांच्याच बदलाची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. महसूल मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारे अनेक सारे निर्णय घेण्यात आलेले आहे. याच्याचमध्ये हा एक महत्त्वाचा असा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी जी काही हिस्से वाटपाची मोजणी आहे ती मोजणी केवळ 200 रुपयामध्ये देण्याचा हा एक ऐतिहासिक असा निर्णय करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर एकत्रित कुटुंबामध्ये जमिनीची हिस्सेवाटप झाल्यानंतर प्रत्येकाला आपापल्या जमिनीची ओळख पटवासाठी खुणा निश्चित करणं गरजेचं असतं, त्याची मोजणी करणं गरजेचं असतं, त्याचे नकाशे बनवणं गरजेचं असतं. ही सर्व प्रक्रिया पार पाडण्यासाठी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात विलंब होतो आणि मोठ्या प्रमाणात या जमिनीच्या हिस्से वाटपाच्या मोजण्यासाठी किंवा प्रकल्पासाठी पोट कचेऱ्या म्हणजे होतात. मोठ्या प्रमाणात याला शेतकऱ्याला शुल्क मोजावे लागतात. साधारणपणे 3 ते 4 हजार रुपयाचा खर्च व मोजणीसाठी येतो आणि मोठ्या गटा असतील तर अशा मोजण्या शक्य देखील होत नाही. आणि या सर्वांवरती तोडगा म्हणून आता महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा एक निर्णय घेण्यात आलेला होता. लवकरच याच्या संदर्भातील एक GR परिपत्रक निर्गमित केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या हिस्से वाटपाची मोजणी आता फक्त 200 रुपयामध्ये 200 रुपयाच्या शुल्कांमध्ये स्वीकारली जाणार आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात होणारा पैशाचा शेतकऱ्यांचा अपव्यय या ठिकाणी टाळणार आहे. याचबरोबर मोठ्या प्रमाणात निर्माण होणार वादळ सुद्धा निर्माणामुळे कुठेतरी कमी होणार दिसणार आहे. साहजिकता याच राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, एक मोठा फायदा होणार आहे. काटेकोरपणे अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात येणार आहे. धन्यवाद.